शेतकरी महाविकास पॅनलचा दणदणीत विजय. सेवा सहकारी संस्था मेंढला खुर्द, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड येथील संचालक मंडळ पंचवार्षिक निवडणूक दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणतीस पार पडली. या निवडणुकीमध्ये प्रभाकर किशनराव नवले, उत्तमराव नामदेव नवले, भीमराव कचरोजी नवले, गोविंद विठ्ठल नवले, रुक्मिणबाई विठ्ठल नवले, प्रयागबाई गंगाधर लढे हे उमेदवार विजयी झाले आहेत.
सेवा सहकारी सोसायटी मेंढला खुर्द यांची निवडणूक आज पार पडलेली आहे. त्याच्यामध्ये आमच्या पॅनलला, महाविकास पॅनलला विजय झालेला आहे. तरी गावकरी मंडळाने आमच्या पॅनलला विजय केल्याबद्दल प्रथम मी गावकरी मंडळाचे आभार मानतो, त्याला धन्यवाद देतो. आणि आमचे दोन तीन उमेदवार एक थोड्या थोड्या मताने एक पराभूत झाले, पराभूत झाले नाही अशी मी समजतो. दोन दोन तीन तीन मतांना असे पराभूत झाले तरी त्याच्याबद्दलही मी गावकरी मंडळाचे आभार मानतो. आणि येणाऱ्या काळात सेवा सहकारी सोसायटीची भरभराट भरभराट करू ही आमची अशी इच्छा आहे. शासनाच्या पुष्कळ योजना सेवा सहकारी सोसायटीला आलेल्या आहेत, ते योजना आम्ही भरपूर राबविण्याचा प्रयत्न करू आणि गावकऱ्याचा, शेतकरी मंडळीचा, सगळ्या शेतकऱ्यांचा विकास करू, हं एवढं मी सांगू शकतो. आणि गावकरी मंडळाचे आमच्या पॅनलला विजय केल्याबद्दल धन्यवाद मानतो, आभार मानतो. गावकरी मंडळाला शुभेच्छा देतो. पॅनलचा अजेंडा शेतकऱ्याला सु सुविधा द्यायचा, शेतकऱ्याचा शेतकऱ्याचा विकास करायचा, कर्जाच्या वाटपमधून सेवा सहकारी सोसायटीच्या शासनाच्या काही योजना राबवून सन्या गावाचा विकास, शेतकऱ्याचा विकास करायचा अजेंडा आमचा होता.
मेंढला खुर्द सेवा सहकारी सोसायटी मेंढला खुर्द पंचवार्षिक निवडणुकीमध्ये आमच्या पॅनलला दहापैकी सहा जागा मिळाल्या आणि एक आमची बिनविरोध आली, म्हणजे अशा एकूण सात जागा आल्या. तरी सर्व मतदारांचे आम्ही आमच्या वि पॅनलतर्फे सर्वांचे आभार मानतो.
सेवा सहकारी संस्था मर्यादित मेंढला खुर्द, तालुका अर्धापूर या संस्थेच्या दोन हजार चोवीस ते एकोणतीस या कालावधीच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी आज प्रत्यक्ष मतदान पार पडले. या मतदानामध्ये ते एकूण मतदार होते दोनशे चौऱ्याऐंशी, त्यापैकी प्रत्यक्ष मतदान झाले दोनशे सदतीस आणि सर्वसाधारण आणि महिला प्रवर्गासाठी सदरची निवडणूक लागलेली होती. सर्वसाधारण प्रवर्गामधून एकूण पंधरा उमेदवार निवडणूक लढवित होते, तर महिला प्रवर्गामधून एकूण पाच उमेदवार निवडणूक रिंगणात होते. त्यापैकी सर्वसाधारण मतदारसंघातून आठ उमेदवार विजयी झाले, तसेच महिला प्रवर्गातून दोन उमेदवार विजयी झाले. आणि सदर सदरची निवडणूक ही शांततेत पार पडल्यामुळे मी निवडणूक निर्णय अधिकारी अरुणा केंद्रे सर्व उमेदवाराचे आणि सेवा सहकारी संस्थेच्या सर्व सभासदाचे खूप खूप आभार मानते.